नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B A B S C B Com द्वितीय वर्ष, मराठी कौशल्य विकास. या मराठी कौशल्य विकास यामध्ये आपण ऑनलाईन अध्यापन करत असताना संभाषण कौशल्य हे प्रकरण पाहत आहोत. आत्तापर्यंत आपण संभाषण कौशल्यामध्ये संवाद म्हणजे काय आणि संवादाचे महत्त्व पाहिलं आणि संवाद हा संभाषण कौशल्याचा कसा महत्त्वपूर्ण घटक आहे तेही पाहिलं. संभाषण म्हणजे काय, संभाषणाचे स्वरूप आणि महत्त्व पाहिलं, संभाषणाचे प्रकार पाहिले आणि संभाषणाच्या घटकामधला एक दुसरा घटक म्हणून निवेदन, निवेदकाचा भाग काय असतो आणि निवेदक काय असतो तेही आपण पाहिलं. कारण आता आज आपणाला वक्तृत्व हा संभाषणाचा एक दुसरा तिसरा घटक आपणाला पाहावयाचा आहे. संभाषणामध्ये वक्तृत्वाचं काय महत्त्व असतं हेही आपण पाहणं अत्यंत गरजेचं असतं, कारण वक्ता आणि श्रोते या दोघांमध्येही संभाषण होत असतं, हेही तितकंच महत्त्वाचं असतं. आणि वक्ता होणे म्हणजे सोपं काम नाही आहे, कारण वक्तृत्व ही एक नितांत आणि सुंदर कला आहे. वक्तृत्व कलेचा अप्रतिम आविष्कार आहे. कलेची साधना म्हणजे वक्तृत्व. नैतिक जीवन मूल्याची शिकवण देण्याचं वृत्त म्हणजे वक्तृत्व. आणि संभाषण कौशल्याचा एक महत्त्वपूर्ण घटक म्हणजे वक्तृत्व. वक्ता हा बुद्धिमान असला पाहिजे, अभ्यासू असला पाहिजे, संयमी असला पाहिजे, हजरजबाबी असला पाहिजे आणि सर्व गोष्टीचं त्याला व्यापक ज्ञान असलं पाहिजे. जो विषय तो बोलणार आहे त्या विषयाशी तर सर्वस्व ज्ञान असणं गरजेचं आहे, कारण ऐकायला येणारे श्रोते वक्ता ज्या विषयावर बोलणार आहे, ज्या विषयावर आपलं मत मांडणार आहे त्याविषयीही त्यांनी थोडासा का होईना अभ्यास करून आलेला असतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट असते की श्रोत्यांना भूक असते की अजून खूप काही त्याच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
म्हणून वक्ता हा खूप अभ्यासू असला पाहिजे, चिंतनशील असला पाहिजे, मर्मभेदी असला पाहिजे, इतकंच नाही हजरजबाबी असला पाहिजे आणि चौकस वृत्तीचा असला पाहिजे, अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा असला पाहिजे. ज्ञान घेणे आणि ज्ञान देण्याची किमयाही त्याच्याकडे असली पाहिजे. बोलणं सोपं काम नाही आहे. हजार लोकांसमोर बोलायचं, बिनधास्त बोलायचं आणि बोलत असताना आपण काय बोलतो याचं भान ठेवून बोलायचं आणि बोलल्यानंतर ऐकणारा स्वतः मंत्रमुग्ध होऊन गेला पाहिजे आणि काहीतरी त्यांनी घेऊन गेलं पाहिजे आणि त्याला वाटलं पाहिजे श्रोत्याला की काय वक्ता होता हो, खूप खूप भरभरून दिलं. हे भरभरून देण्याची किमया, कारण विहिरीत असेल तर पवऱ्यात येईल. हीच प्रक्रिया वक्तृत्वाच्या बाबतीमध्ये, वक्त्याच्या बाबतीमध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून खूप अभ्यास, चिंतन असणं गरजेचं आहे. कारण नैतिक जीवनमूल्याची शिक्षण देणे, शिकवण देण्याचं वृत्त म्हणजे वक्तृत्व. या वक्तृत्वातून समाज, साहित्य, कला, संस्कृतीची जोपासना होत असते. संत, समाजसुधारक, विचारवंत, तत्वज्ञानी आपल्या वाणीतून समाजात प्रबोधन घडवून आणत असतात. संत ज्ञानेश्वरांनी हे विश्वची माझे घर किंवा आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषुणी मज द्यावे पसायदान हे विश्वात्मक शिकवण दिलेली आहे. कारण पसायदान हा वक्तृत्वाचा सात्विक प्रसाद आहे. आणि ही ऐसे करावे, सुखाचे मळे पिकवावे, आमूलाग्र नासुनी जावे विघ्नबाधा. इतकं पिकलं पाहिजे ही नासून गेलं तर चालेल, पण कमी पडता कामा नये. मग ते ज्ञानाचं असो, अन्नधान्याचं असो, भरभराटीचं असो, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये भरभराटी आली पाहिजे. ज्ञानाच्या दृष्टिकोनातून चौकस वृत्ती निर्माण झाली पाहिजे. हे सगळं महत्त्वाचं आहे. कारण ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ दोषावे. विश्वाच्या कल्याणाची मागणी संतांनी जे जे मागितलं ते ते समाजाच्या विश्वाच्या कल्याणासाठीच मागितलं, स्वतःसाठी काही एक मागितलं नाही आहे. अन्न मागितलं असेल, धान्य मागितलं असेल, पैसा मागितला असेल, सगळ्या पद्धतीचं जे जे काही मागितलं, सुख मागितलं असेल तर स्वतःसाठी नाही आहे, समाजासाठी, जनसामान्यासाठी निस्वार्थपणे मागितलेलं आहे. संत एकनाथाची भारुडे असतील, गवळण असेल, मध्ययुगीन काळामध्ये वक्तृत्वाचा अनुबंध आहे.
सर्व संतांचे अभंग असतील, गवळणी असतील, भारुडे असतील, हे सगळं वक्तृत्वातून प्रबोधन हा संतांच्या अक्षर साहित्याचा मौलिक ठेवा. संत तुकारामाचे अभंग मनाला साद घालतात. शब्दाचं सामर्थ्य स्पष्ट करत असताना संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्र यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्दाची गौरव पूजा करू. म्हणजे शब्दाचं प्राबल्य, शब्दाचं महत्व, शब्द किती महत्त्वपूर्ण आहेत, बोलला तर किती मौलिक आहे, की कसं बोलावं, किती बोलावं, म्हणजे वक्तृत्व त्यातून आपणाला जाणवत असतं. शब्दाचं महत्त्व संत तुकाराम महाराजांनी त्या काळात सांगितलेलं आहे. मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, संत गाडगेबाबा असतील, यांनी कीर्तन आणि खंजिरी भजन यांनी वक्तृत्वाचा मौलिक वस्तुपाठच दिलेला आहे. समाजामध्ये प्रबोधन घडवत असताना संत गाडगेबाबा आधी केले आणि मग सांगितले. तुकडोजी महाराजाचं खंजेरी भजन म्हणजे एक वक्तृत्वाचा परिपाठ होता समाज प्रबोधनाच्या दृष्टिकोनातून. मौलिक वस्तुपाठ ज्याला आपण म्हणू तो वस्तुपाठ होता. कारण या झोपडीत माझ्या किंवा सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, समाजाचा समाज प्रबोधन. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी, देश विदेशियों को मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, सगळ्यांसाठी खुला आहे. कारण वक्तृत्वाचा मौलिक परिपाठ यातून आपणाला समाज नाही, जागतिक लेवलच्या दृष्टिकोनातून देश विदेशी अंको किंवा साने गुरुजींनी जगाला प्रेम अर्पण्याची कल्पना, कारण का वक्तृत्वाचा तो परिपाठ आहे जागतिकतेच्या दृष्टिकोनातून. म्हणून आचार्य अत्रे, पु ल देशपांडे, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांची व्याख्याने जर आपण पाहिली तर श्रोत्यासाठी एक प्रकारची मेजवानी. कारण प्राचार्य शिवाजीराव भोसले म्हणतात, पोरांनो वक्तृत्वासाठी वेडे व्हा, बाकी कशासाठी तरी वेडे होण्यापेक्षा वक्तृत्वासाठी वेडे व्हा, बाकीचे आपोआप तुमच्यासाठी वेडे होतील. कारण वक्तृत्व काही साधं येणार आहे का हो? खूप अभ्यास पाहिजे, ज्ञान पाहिजे, हुशारी पाहिजे, बुद्धिमत्ता पाहिजे, वाचन पाहिजे, चिंतन पाहिजे, मनन पाहिजे, ध्येय असली पाहिजे, तरच एखादा वक्ता निर्माण होऊ शकतो आणि तो इतरांना एकत्र करू शकतो, समाजाला ज्ञान देऊ शकतो, प्रबोधन करू शकतो. म्हणून वक्तृत्व सगळ्यात महत्त्वाचं आहे. पोरांनो, वक्तृत्वासाठी वेडे व्हा, बाकी कशासाठी तरी वेडे होण्यापेक्षा वक्तृत्वासाठी वेडे व्हा. बाकीचे आपोआप आपल्यासाठी वेडे होतात. म्हणून प्राचार्य शिवाजीराव भोसलेंच्या व्याख्यानाला गर्दीच्या गर्दी असायची. आचार्य अत्रेंच्या व्याख्यानाला, पु ल देशपांडेंच्या व्याख्यानाला अफाट गर्दी असायची. अनेक कवी संमेलन होतात, त्यांनाही खूप गर्दी असते. कथाकथन होतात, व्याख्याने होतात. कारण वक्तृत्व कला अवगत होण्यासाठी व्यासंग आणि सराव आवश्यक आहे. सर्वांगीण वाचन प्रभावी वक्तृत्वासाठी खूपच उपयुक्त आहे. साहित्याच्या वाचनातून आपले व्यक्तिमत्व समृद्ध होत असत आहे. अनेकांच्या चरित्र जर वाचली तर आपल्याला व्यक्तिमत्वाची छाप निर्माण होत असते. आणि जे काही आपण वाचत आहोत त्याला निरीक्षण खूप महत्त्वाचं असतं. डोळे झाकून नाही, डोळे उघडे ठेवून निरीक्षण केलं पाहिजे. चिंतन, वाचन, निरीक्षण, मनन हे सगळं आपल्या वक्तृत्व आकलनाच्या कक्षा व्यापक करण्याचे क्षेत्र आहे. आणि निरीक्षणामुळे व्यक्तिमत्वाचा विकास होतो. अहो विद्यार्थ्यांनो, वक्तृत्व कलेसाठी प्रबळ आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. कारण आज आपण B A, B S C, B Com second इयरला आहोत. आपणही चांगला वक्ता बनलं पाहिजे. त्यासाठी अभ्यास करा, चिंतन करा, मनन करा, निरीक्षण करा, वाचन करा. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. आत्मविश्वास सुरुवातीच्या काळात निर्माण झाला तर श्रोत्यासमोर बोलताना धीटपणा येत असतो. कारण वक्तृत्व कला शिकत असताना सुरुवातीला उभं राहावं, बोलण्याचे, हातवारे करण्याचे, चेहऱ्यावरील हावभाव विद्यार्थ्यांनी अवधान देणे खूप आवश्यक असतं. एखाद्या विषयाची तयारी करत असताना आपल्या बोलण्याचा जर व्हिडिओ केला तर आपल्याला नेमक्या काय सुधारणा करता येतील हे लक्षात येतं. असा प्रयोग पुन्हा पुन्हा केला तर आपण चुका दुरुस्त करत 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 निपुण होत जातो. बोलताना एकदम हळूहळूही बोलू नये आणि मोठ्यानेही बोलू नये. बोलण्यातील एकसुरीपणा टाळून आवाजात शब्दाच्या आशयानुसार चढ उतार करणं अपेक्षित असतं. आपला आवाज सर्वांना ऐकू जात आहे याचीही दक्षता वक्त्याने घेतली पाहिजे. सभा गाजवण्यासाठी ज्ञानाला प्रभावी शैलीची जोड खूप महत्त्वाची आहे. शैलीदार वक्तृत्व खूप महत्त्वाचं असतं. एखादा वक्ता, कारण एखाद्या वक्त्यासाठी रांग लागली असते ऐकण्यासाठी. काय बोलतो हा वक्ता, ऐकावंच वाटत राहतं. का? कारण त्याचा अभ्यास असतो, चिंतन असतो, त्याची शैली बोलण्याची लकपच खूप सुंदर असते.
कारण त्यांनी श्रोत्यांची मनं जिंकलेली असते, आपल्या बोलण्यातून श्रोत्याची मनं जिंकलेली असतात. अभिनिवेश, विनाकारण वाद, अस्त्राळपणा हे सर्व टाळून नेमकेपणानं आशयाचं कथन केले तर श्रोत्यांना चांगले ऐकायला मिळते. सत्यतेच्या आणि चिकित्सेच्या कसोटीवर आपले विचार टिकले पाहिजेत. नवविचाराची पेरणी देखील व्याख्यानातून वक्त्याला करता आली पाहिजे. कारण वक्त्याने चुकीचे विधान कधीच करता कामा नये. शब्दाची पुनरावृत्ती टाळली पाहिजे. अलंकार, वाक्यप्रचार यांचा वक्त्याने व्याख्यानात नेमकेपणाने वापर केला पाहिजे. प्रगल्भ विचाराच्या वक्त्याची समाजाला कायमच आवश्यकता असते. आजच्या आधुनिक यंत्र युगामध्ये वक्ता म्हणून करिअरच्या विविध संधी विद्यार्थ्यासमोर उपलब्ध आहेत. महाविद्यालयीन जीवनामध्ये विद्यार्थ्यांनी विविध वक्तृत्व व वादविवाद स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, ध्येय मनामध्ये ठेवली पाहिजेत, यशाच्या दिशेने वाटचाल विद्यार्थ्यांनी केली पाहिजे. म्हणून चांगल्या चांगल्या कार्यक्रमामध्ये त्यांना पुन्हा संधी मिळू शकते आणि चांगला वक्ता म्हणून ते पुढं येऊ शकतात. आणि चांगला वक्ता बनणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि या ठिकाणी आपण इथं थांबू, बाकीचा भाग उद्याच्याला पाहू. धन्यवाद.